करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा मामा धर्म करा.
ओ धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा मामा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा मामा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा मामा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म बिना नाही
गती.
धर्म बिना नाही
गती.
धर्म जीवाचा संगाती.
संगाती.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म पांडवाने धर्म पांडवाने देव करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
करा माय बाप धर्म करा.
धर्म करा माझा धर्म करा.
धर्म करा माय बाप धर्म करा.
धर्म चांगला धर्म जिले बाडे दिले भोग.
करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा. धर्म तुकाराम धर्म तुकाराम वैकुंठाशी. धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा, करा माय बाप धर्म करा, धर्म करा माय बाप धर्म करा.
या ठिकाणी श्री हरिभक्तपरायण वैकुंठवासी रघुनाथ अण्णा त्रिभुवन यांच्या मळ्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी येत असताना रस्त्यामध्ये ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला राहणाऱ्या भाविकांनी आपापल्या दारापुढे सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या आहेत, फुलांची सजावट केलेली आहे, ते आपल्याला रस्त्याने पाहायला मिळणारच आहे. आणि असं स्वागत करत करत या मंडळींनी इथपर्यंत आणलेलं आहे. आणि या ठिकाणी वैकुंठवासी रघुनाथ अण्णा त्रिभुवन यांचे चिरंजीव रमेश रघुनाथ त्रिभुवन यांनी सुंदर असा घट्ट दुधाचा चहा, पांढरा सफेद असा सुंदरपैकी चहा आणि तोही मोठ्या कपामध्ये त्यांनी या ठिकाणी वाटलेला आहे. आणि दूध पिणाऱ्यांना दूध दिलेलं आहे, चहा घेणाऱ्यांना चहा दिलेला आहे. आणि त्याच्यामुळे पिकावर पाऊल पडलं की पीक जसं टवटवीत दिसतं तसं तुमचे चेहरे टवटवीत दिसायला लागलेले.
तेव्हा या रमेश भाऊचे आणि त्यांच्या कुटुंबाचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि त्या चहाची शक्तीच म्हणून आमच्या छोटू भाऊनं आणि भारूड म्हणत असताना तो चहा अर्धा निर्धा या ठिकाणी नाचून कुदून या मंडळीने जिरून टाकला. तेव्हा यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि पुढच्या प्रवासासाठी आपण या मंडळीच्या शुभेच्छा घेऊया आणि पुढच्या प्रवासाला लागूया. कारण आता जवळच पाचशे फुटावर कृष्णारी रामकृष्णारी आपापले पातळ काय असतील नसतील सर्व बरोबर घ्या. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की. चला रथ चालक.
संदीप, गाडी मागे घे, गाडी मागे. स्वप्नील, स्वप्नील, गाडी मागे घे. स्वप्नील, लवकर गाडी मागे घे. महिला म्हणजे बाजूला या, लक्ष्मी जाऊ द्या. गाडी मागे मागवा, मागवा, मागव. अरे मागे घ्या, मागं तिकडे. अरे इकडे नको, मागे घे ना.
असं मध्ये उभे राहा, म्हणजे पूर्ण दिंडी.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हा, उपवास वाले ते ना तिकडे चला. उपवास वाले सर्व तिकडे चला. पुरुष मंडळींपैकी ज्यांचा उपवास असेल त्यांनी पुढे जायचे उजव्या हाताला. सर्वांनी बसून घ्यायचं आहे नाश्त्यासाठी. कोणी तिकडे तिकडे फिरू नका. दिंडीतील वारकरी कोणीही इकडे तिकडे फिरू नका. सर्वांनी बसून घ्या.
रामकृष्ण हरी.
राऊत राऊत लवकर.
हे नाथ नारायण वासुदेव, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेव, नारायण वासुदेवा, हे नाथ नारायण वासुदेवा, नाथ नारायण वासुदेवा, रामकृष्ण हरी मुकुंद मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हे नाथ नारायण वासुदेव. रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. रामकृष्ण हरी मुकुंदा मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ नारायण वासुदेव. हे नाथ हरी, हे नाथ नारायण वासुदेव. तेव्हा झाली का वास्तवाची? वदन कमल घेता नाम सर्व नाम घेता सुखाचे जीवन करी पुरुषा अन्न हे पूर्ण ब्रह्म ब्रह्म होय जाणिते यज्ञ कर्म. ओम पूर्णमिदं पूर्णमिदं पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती शांती शांती. बोला अन्नदाता की, नाश्ता दाता की. चला बसा लवकर.
गजर शंकर स्वामीचे पाच मी गावात बापू इकडे पहा बापू.
हा बाबू बाबू.
बस बस.
बाया माणसं बसून गेले मावशी इकडे.
नाही ना, कोणीच बसेल नाही ना बाई.
त्यावर काय राहणार बाया.
बशी घ्या ना माय.
तात्या नानाच घे तिकडे.
बोलले ना काय होतं?